हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीक असाल तर आता अंगणवाडी मुख्य सेविकाची एक्झाम वीस तारीखच्या मधात होईल का वीस तारीखच्या थोडासा एकवीस तारीखपर्यंतही जाऊ शकते, काही सांगता नाही येत. म्हणजे फेब्रुवारीमध्ये पक्क त्याची एक्झाम आहे. तर आपण टार्गेट ठेवू का वीस दिवसामध्ये आपल्याला अभ्यासाचे नियोजन कसे करायचे आहे, तर मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगत आहे. आणि हा मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक करा, गरजू व्यक्तींना शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि नवीन व्यक्ती असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आपल्याला अंगणवाडी मुख्य सेविकासाठी वीस दिवसाचे नियोजन कसे क-, पद्धतीनं करायचे आहे आणि एक्झाममध्ये आपल्याला क्रॅक कसे मारता येईल, म्हणजे आपण एक्झाम कसे क्रॅक करू शकतो, त्यासाठी आपल्याला वीस दिवसाचे अभ्यासाचे नियोजन करायचे आहे.
बघा, मी अंगणवाडी मुख्य सेविकासाठी एक चार्ट बनवलेले आहे की मला ह्या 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 दिवसामध्ये हे हे टॉपिक करायचं आहे. तर I C D एसचे महिला काय कायदेसंबंधी ही योजना हे सगळे जे दिले आहे ते दोन दोन चार चार दिवसामध्ये असे सगळं क नियोजन करून मला अर्धा तास का बरं मिळत नाही अशा पद्धतीनं अभ्यास आपल्याला करायचा आहे. आणि हां, याची दोन पद्धतीने एक्झाम होणार आहे, जसं पन्नास क्वेश्चन आणि पंचेचाळीस मिनटं, आणि ते लगेच संपल्यानंतर दुसरी एक्झाम म्हणजे बी सेक्शन पन्नास क्वेश्चन आणि पंचेचाळीस मिनटं अशा पद्धतीने आपली एक्झाम होणार आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने मी अभ्यास करते आणि वीस दिवसाचे नियोजन शेअर करते.
कसे करायचे आहे. तर पहिला आधी आपल्याला मराठी, मराठी आणि इंग्र इंग्रजी यांना दोन दोन दिवस द्यायचे. दुसरं आपल्याला आहे गणित, गणित आणि त्या त्यातमध्ये रिझनिंग आलेलं आहे, तर यांनासुद्धा आपल्याला सहा दिवस द्यायचे आहे. म्हणजे याच्यामध्ये दोन प्लस आले. आणि नंतर I C D S आहे, I C D S, पोषण आणि कम्प्युटर यांनी सहा दिवस आणि जी के आहे त्याला दो तीन दिवस द्यायचे. म्हणजे ही एक्झाम वीस तारीख वीस तारीखच्या आत होऊ शकते या वीस तारीखच्या एक दोन दिवसानंतर दिवसानंतर म्हणजे आपल्या इंग्रजी आणि मराठी यांना आपल्याला जर दोन दोन दिवसाने दिलं म्हणजे दिवसाने आपल्याला इंग्लिश आणि मराठी घ्यायचं आहे आणि नंतर शेवटीला रात्रीच्या वेळी आपल्याला इंग्लिशला एक दोन तास देणं गरजेचे आहे. इंग्लिशला आपण रात्री झोपायच्या आधी रात्री रोज रोज करणे गरजेचे आहे. रात्रीला आपल्याला इंग्लिश हातात घ्यायचंच आहे. मग I C D S, पोषण आणि कम्प्युटर यांना आपल्याला सहा दिवस द्यायचे आहे. म्हणजे I C D S घेतलं, त्याच्यानंतर पोषण हा घटक घेतला, त्याच्यानंतर कम्प्युटर घेतलं आणि जी के. आता मी जसं मला उठायचे आहे चार वाजता किंवा मी पाच वाजता उठले तर मला दोन तासामध्ये जी के झाल्या पाहिजेत. जी केमध्ये आपल्याला जी के करायचे आहे तर जी के तीन दिवस द्यायचे आहे. तर जी केला आपल्याला जर जी के आपल्याला बोर वाटला तर गणित गणितात आपल्याला डेलीच घ्यायचं आहे. गणितला जर आपण रोज केलं ना तर आपला जसं त्याच्यासं मैत्रीण जमल्यासारखी होते. जर आपण एक बी दिवस चुकवला, गणितचा एक बी दिवस आपण नाही केलं तर ते सगळं विसरल्यासारखं होते. म्हणून गणिताला एक आपण हे सगळं करत असताना गणिताला सुद्धा आपल्याला एक एक दोन दोन घंटे द्यायचंच आहे. म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने आपल्या अभ्यासाचे वीस दिवसाचे वीस दिवसाचे नियोजन करायचे आहे.
पोषण घटकबद्दल आपण अभ्यास करू आणि मी तुम्हाला त्याचे I am P महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला शेअर करत आहे.
कार्बोदकेमध्ये मोनोसॅकराइड असतात, डायसॅकराइड असते आणि पॉलिसॅकराइड असते. तर याच्यामध्ये डायसॅकराइडमध्ये सुक सुक्रोज दिलेले आहे, माल्टोज आहे, लॅक्टोज आहे आणि पॉलिसॅकराइडमध्ये स्टार्च, ग्लायकोजन आणि सेल्युलोज, कायटिन, फॅक्टिन, हिटो हिटोरोपॉलिसॅकराइड. म्हणजे कार्बोदकामध्ये तीन आपल्याला घटक लक्षात ठेवायचे, मोनोसॅकराइड, डायसॅकराइड आणि पॉलिसॅकराइड. म्हणजे माझ्याबरोबर तुमच्याही पोषण घटक हा अभ्यास झालेला पाहिजे. म्हणजे अजून तुम्हाला मी अजून म्हणजे तुम्ही माझा व्हिडिओ बघत असताना जे जे मी तुम्हाला चॅप्टर म्हणजे तो पॉईंट सांगत आहे ते सुद्धा तुमच्या लक्षात आला पाहिजे. हेमिसेल्युलोज याची संरचना सेल्युलोजची नसते, परंतु न पचणाऱ्या तंतूच्या एका भागातील सेल्युलोजपेक्षा जास्त मजबूत असते. याची प्रतिस्थापने क्षपणीय शर्करा, फेरुलस, कटकट. क्षपणीयाचे शर्कराचे दोन उदाहरण आहे, क्षपणीय आणि अक्षपणीय. म्हणजे क्षपणीय कोणते तर सुक्रोज सोडून सर्व मोनो व डायऑक्साईड आणि अक्षपणीय सुक्रोज आणि टॉर्च. आणि हा एक महत्त्वाचा कोणता टॉपिक विचारू शकते, जसं एक ग्राम कॅलरी मिळते तर फक्त आपल्याला किती लिहायचे आहे, चार. किती लिहायचे आहे, चार. जर तिथे लिहायचे नाही आहे पण तिथे क्लिक करायचं आपल्याला. तर असे प्रश्न येतात. प्रथिने प्रथिने हे अमिनो आम्लाच्या आपल्या शरीरात एकूण एकवीस अमिनो आम्ल असतात, परंतु त्यापैकी फक्त वीस अमिनो आम्ल वेगवेगळे प्रथिने तयार करण्यासाठी लागतात. म्हणजे किती एकवीस अमिनो आम्ल असतात, पण त्यापैकी किती आपल्याला लागतात, वीस अमिनो आम्ले लागतात शरीरात, आपल्या शरीरामध्ये. प्रथिने कार्य आपल्या शरीरात प्रतिकार क्षमतेचे भाग घेणारे आहे. संप्रेरके शरीरात प्रथिने संप्रेरके प्रथिनापासून बनलेले असतात.
आता नाही, आपल्या शरीराच्या एकूण ऊर्जाच्या दहा ते बारा टक्के ऊर्जा आपणास प्रथिनेपासून मिळतो. म्हणजे एक ग्राम प्रथिनेपासून आपल्याला चार किलो कॅलरी ऊर्जा मिळते. तुम्हाला सांगितले की आपले जे आपले जे शरीर आहे त्यांना किती अमिनो आम्लाची गरज असते, फक्त वीस. ते आपल्याला पेपरामध्ये आठवण करायचे आहे. शरीरात तयार होणारे अमिनो आम्ल कोणते आहेत विचारलं तर glycine, alanine, glutamic acid, aspartic acid, asparagine, serine, cysteine, tyrosine, proline असे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे पोषण घटकमध्ये. आणि हां, फक्त सिस्टीन आणि मेथिओनिन यांच्या सल्फर असते म्हणतात. प्रा प्राणी पदार्थापासून मिळणाऱ्या प्रथिनांना फर्स्ट क्लास प्रथिने म्हणतात. हा सुद्धा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे प्र पोषण घटकमध्ये कोणता, की प्राणीज पदार्थापासून मिळणाऱ्या मिळणाऱ्या प्रथिनांना फर्स्ट क्लास प्रथिने म्हणजे आपले ऑब्जेक्ट पॉईंट हा प्रश्न विचारू शकते. तर म्हणजे कसा माझे अभ्यास होते आणि तुमचा बी अभ्यास होते, म्हणून हा मला हा सांगायचा उद्देश आहे. म्हणून हा जे महत्त्वाचे पॉईंट आहे मी तुम्हाला शेअर करत आहे. प्रथिने नसलेले अमायनो आम्ल कोणते, तर बीटा अलानाइन जीवनसत्व ब फाईव्हचा घटक, हिस्टामाइन वहिना शिथिल करतात व ॲलर्जीमध्ये मदत करतात. म्हणजे याच्यामध्ये काय आहे, जे प्रथिने नसलेले अमायनो आम्ले कोणते, एक बीटा अलानाइन आहे, क्रिएटिन, ओर्निथिन, हिस्टामाइन, सेरोटॉइन. आणि प्रथिने आणि साधी प्रथिने म्हणजे असे तीन प्रकार आहेत. आता प्रथिनेचा अभाव कसा असतो तर बघा, एक दोन प्रकार सांगितले आहे प्रथिनेच्या अभावाचे दोन. एक सु सुकटी म्हणजे कोणाची जसं वाढ खुंटते, वजन कमी होते, स्नायू त्वचेखाली चरबीचा ऱ्हास होतो, तोंड माकडासारखे दिसतं, वय एक गटापेक्षा होतो नाही का, सुजती जन. हां, अजून एक पॉईंट, सरळ मेदापासून तुलनेत जास्त किती एक ग्राम मेदापासून किती कॅलरी मिळते हा सुद्धा टॉपिक होऊ शकते. म्हणजे एक ग्राम मेदापासून नऊ कॅलरी किलो कॅलरी ऊर्जा मिळते, हा प्रश्न सुद्धा विचारलेला असतो. तर न कार्बोदके, एकूण कार्बोदके, प्रथिने, मेदमध्ये किती ऊर्जा प्रति ग्राम, दिवसाला किती ग्राम, हे सुद्धा आपल्याला आता करायचं आहे. तर बघा मी आता रिव्हिजन मारत आहे अजून, कारण की आपल्याला पोषण घटकसुद्धा महत्त्वाचे आहे. को कोलेस्ट्रॉल याच्यामध्ये मानवी शरीरात साठ ग्राम कोलेस्ट्रॉल असते. तर यापैकी रोज बघा हा व्हिडिओ थोडासा लॉंग होऊ शकते. तर आपल्याला जर अभ्यास करायचा आहे माझ्यासोबत तर तुम्ही मी लाईव्ह बघणार, एक दोन दिवसात घेईन अभ्यास करायचा आहे. तर हा बघा कोलेस्ट्रॉल म्हणजे याच्यामध्ये खूप काही घटक आहेत.
तर बघा, कार्बोदकेमध्ये एकूण ऊर्जा प्रथिने ग्राम, दिवसाने ग्राम हे महत्त्वाचे आहे, ते ते आपल्याला करायचे आहे. आणि हां, जीवनसत्व जीवनसत्व I am P असते पोषण घटकमध्ये. कोणते जीवनसत्व म्हणजे प्रति गरज म्हणजे कोणते कोणते आपल्याला काय लागते, जीवनसत्वामध्ये कोणते घटक कमी असल्यामुळे कोणता रोग होतो, हे सुद्धा I am P असतो. जीवनसत्व अ, क, ड, ई, के हे सगळे आलेले आहेत पोषण घटकमध्ये. तर हा व्हिडिओ खूप लांब होईल, मग मी नंतर एक दिवस जसं उद्या मी दुसरा घेईन अर्धा टॉपिक टॉपिक. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत ठीक आहे, आपली काळजी घ्या आणि अभ्यास जोमाने करा. चला ठीक आहे, बाय.